कुठून आणलं बाब्या गुलाब? ए रो, तो कसं करतंय तर त्या गुलाबाला पान तर तोडून घेतलं. ब्राउनीला दे, ब्राउनीला दे बाब्या, गुलाब ब्राउनीला दे. चांगा अगं बाबो, तो कुछ तोंडात पकडत नाही. गुलाब आणि बाबड्याचं ना एक नातच वेगळं आहे. ते बघ Kingbabdya, ब्राउनीला दे गुलाब. इकडे बाब्या ये, ब्राउनीला दे इकडे. कार्यक्रम केला त्याचा पण है ना. इकडे मी ब्राउनीच्या तिथं ठेवतो बाब्या. गुलाब असं उभा असा ठेवता बाब्या. ये इकडे चल, राहणार आहे. बरं घे, जाऊ दे, तूच खेळ. धर चल इकडे धर. ए हे हे ना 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 ने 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 ना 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 ना. पकड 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 पकड. हे बाबड्या असतो, हे बबड्या असतो माझा. हे लाडकं पोरगं असते, लाडकं. पाडलं भाऊ डायरेक्ट. तसं नाही बाब्या, इकडे बघ. हे बाब्या असं ठेवतो मी इथं. ए खाऊ नको, खातंय लगेच. ए पाकळ्या खाते गुलाबाच्या.
खा खा की खा खा. कुशल गुलाब खाते. थांब, आज गुलाबच आणतो अजून एक. बाब्या, नवीन एक चांगलं गुलाब आणतो तुला खायला. खा, चांगलं असतं खाल्लेलं. ए ए थांब, मीच कारस्थान करतो, तुझ्यावर घालतो आता मी. थांब, मीच कुठं करतो आणि तुझ्यावरती टाकतो. मी म्हणेन तूच केलंय. यो बाबड्याने काय केलंय? आता थांब, आता तुझ्या आईला सांगतो. ए ए, इकडे तुझ्या पोराचे कारस्थान बघ.